राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमच्या शेजारी असणारी वस्ती म्हणजे आमचीच माणसं आहे ती, जवळजवळच आमचं अंतर आहे, एक पावलाचं अंतर आहे फक्त. त्या अंगा आम्ही राहतो आणि या अंग हे आमचीच वस्ती आहे मित्रांनो, आमचीच जंगलींची माणसं आहे ती, आमचीच जसं काही घरची माणसं आहेत मित्रांनो. तर आता संध्याकाळच्या वेळेस आम्ही आलतो बसायला इकडं. तर मग ते चंदा नाही पा, मग तिची दुसरी माणसं आहेत म्हणजे, पण मग बाकी बाहेर कामं चालू राहतात ना काही ना काही. मग ती करते स्वयंपाक, ती हायस्कूलला शाळेमध्ये आहे पिंपरखन्याला, तर तिथं शिक्षण ती अकरावीला आहे. आणि मग आता तिथं चालाय बटाटा कापायचं काम. मग काय स्वयंपाक आहे बरं पाहू आपण मित्रांनो, बटाटा कापायचं काम चालू आहे. तर मग कशा पद्धतीनं आता आमचा हा गावरान स्वयंपाक ना इकडे पा चुलही पेटले मस्तपैकी. तर हा मी आज दाखवतो आता कशा काय काय स्वयंपाक आहे ना आज कसा, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवतो मित्रांनो. तर चला पाहूया आजचा व्हिडिओ. तर हे पहा मित्रांनो, मग आता स्वयंपाक चालला चंदनाचा. हे बटाटा कापित हे पहा, बटाटा येते तिच्यात खाली काय आणि मित्रांनो घेवड्याच्या शेंगा येते आणि वालाच्या,
थोड्याच होत्या म्हणा, मग बटाटा कापलाय.
ते घेवड्याच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा दाण आहेत ना, थोडं होतं ना, मग तिने हे बटाटं कापलं जोडी. हे पहा, ह्या घेवड्याच्या ती आणि ह्या वालाचं दाण आहे त्याच्यामध्ये. मग आता एक बटाटा कापलं तिनं. आणि ते पहा मित्रांनो, आता शाळा शिकत असताना मित्रांनो या आता या अल्पवयीन मुली आहेत, हिने असं घरी स्वयंपाक ह्या त्या करायला शिकला पाहिजे मित्रांनो, कारण पुढं नाही तिली असा कामी याला येत आहे, कारण पुढं त्याली स्वयंपाक यांना महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि चालाय स्वयंपाक करायचं काम चंदनाचं आहे पहा. तर आता इकडं चूल पेटले, बाकीचा भात बीत शिजलाय का इकडं भात बीत शिजलाय मित्रांनो.
मग इकडे मागं.
पहा
ती स्वयंपाकात म्हणा लय हुशार आहे.
पहा भात बीत शिजलाय मस्तपैकी आणि स्वयंपाकात हुशार आहे मस्तपैकी. आता ती आपल्याला आता बटाट्याचा कालवण आणि शेंगा मिक्स त्याच्यात घेवड्याच्या वालाचा हा रसा मस्तपैकी बनवून दाखवणार आहे मित्रांनो आपल्याला. चला व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, पाहत राहा मित्रांनो व्हिडिओ. तर मित्रांनो आता आहे ना, आता ते बटाटन ते म्हणजे शेंगाही सोलून घेतलं होतं आणि बटाटाही कापून घेतलं ना, मग असं स्वच्छ धुवून घ्यायचा. हे पहा मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि मित्रांनो ह्या आवाज येतोय ना पाठीमागं, छोटा मुलगा आदित्य तो आलाय खेळा इकडं. आम्ही मग पूर्ण परिवारासहित इकडं आलो आहे. आणि त्या समोर बसलं ना चंदनाचं वडील येते, त्यांच्या शेळ्या त्या पहा तिकडं, तिकडं काय ते बकरच आहेत मित्रांनो तिकडं, आणि बाकीच्या शेळ्या तिकडं पडायला राहतात ती इकडं साईडला. ह्या पहा बकरा मित्रांनो, भरपूर बकरा आहे ती, कमीत कमी बकरा आहेत ना मित्रांनो दहा अकरा बकरा असल्या पहा. मग ह्या घरातच बांधतात तिकडं, पडायला म्हणजे जागा होत नाही ना. ह्या पहा घरात इकडं इकडं बाकीची बकरा आहे ती.
हे पहा इकडं इकडं पाच आहे ती आणि इकडं इकडं पाच आहे ती, म्हणजे नऊ दहा बकरं आहेत मित्रांनो. आणि इकडं आता मस्त त्यांच्याकडे गिरण बिरण आहे पहा, त्यांनी आणले घरीच. म्हणजे ही राईस मिल मित्रांनो, राईस मिल म्हणजे साळा प साळेपासून साळ आहे ना तांदूळ तांदूळ मित्रांनो, साळ आहे ना भाताचे, तिच्यापासून हे तांदूळ काढतात ह्या गिरणीमध्ये. आता हे आमच्या गावरान भागात राहतात, कारण भाताचं उत्पन्न भरपूर राहत आहे ना, मग याच्यात तांदूळ काढतात मित्रांनो. भात म्हणजे अशी साळ राहते ना ती या गिरणीमध्ये घालून. तर अशा प्रकारचा आता चंदनाचा स्वयंपाक ह्या चालू आहे मित्रांनो. आणि आज मस्तपैकी बटाट्याचा आणि शेंगांचा कालवण आहेच. बाहेरचं वातावरण हे संध्याकाळचं वातावरण आहे मित्रांनो. इकडं बाहेरचं दिसतोय ना कोंबड्यांचा खुराडे हा पा, वॉटरवाल्याकडून जो भेटत राहतो मित्रांनो, महिला बचत गट यांच्यासाठी. हे पा याच्यामध्ये भरपूर कोंबड्या बसतात. हा कोंबड्याचा खुराटा आहे मित्रांनो. तर चला आता आपण चंदना बनते कालवण जाऊ तिकडं पुन्हा.
टाक ना.
आता आहे ना मित्रांनो, आता कशी कृती आहे ना ते मी दाखवतो आपली. पा कढईमध्ये आहे ना तेल टाकून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मिरची टाकली, मिरचीच ना मिरची टाकली.
हम्म.
हे लाल तिखट म्हणजे तुम्ही मसाला होता कांदा लसूण मसाला मित्रांनो, हे लाल तिखट आणि ही हळद,
कलती का ना तिथं?
ही हळद आहे पहा मित्रांनो. आता कांदा लसूण मसाला, लाल तिखट मिरची आणि तेल, आता ह्या मसाला एकत्र हलवून हे पहा, आणि त्या जळत आहे मग लगेच शेंगा टाकून द्यायला लागतील मित्रांनो.
कुठं?
हे पहा ह्या धुवून घेतल्या शेंगा आणि बटाटं, तर मस्तपैकी हे पहा आता त्याच्यामध्ये आता मस्त फ्राय करून घ्यायची, परतवून घ्यायच्या मित्रांनो. हे पहा आता आमच्या काय मित्र म्हणतात का आमच्या क आम्हाला हे माहिती आहे बुवा, आम्ही बनवले. तर मित्रांनो हा आमचा गावरान माल आहे सगळा, फक्त बटाटा विकत आणलं होतं आणि चुलीवर चुलीवर स्वयंपाक. आणि आता याची म्हणजे असा फ्राय झाली जवळजवळ, तर आता ते थोडासा पाणी टाकायला लागलं मित्रांनो, कारण ते तो जळत आहे ना, मग त्याच्यामुळं जळू नये म्हणून आता थोडा पाणी टाकून घ्यायचं आहे. पहा मस्तपैकी आता पाणी बिणी टाकलं आणि जितकी माणसं आहेत ना आता चार पाच माणसं आहेत घरामध्ये, मग त्याच्यामुळं मग आता तेवढ्याच माणसाच्या मापात हा रसा धरायला लागेल मित्रांनो. हे पहा आता तेल मसाल्यांची इकडं बारीक बारीक भरणी आहेत. हे पहा काही कांदा लसूण मसाला इकडं, इकडं लाल तिखट आहे, इकडं हळद आहे, हे तेल आहे. आणि असंच आमच्या गावावर भागात मित्रांनो. आणि तिकडे पहा बरणी आहे ती, त्याच्यामध्ये लहान मिठे आणि मोठ्या मिठे. आता पहिले ना मित्रांनो असं त्या भानोशी ना मडकी गाडायची आणि त्याच्यामध्ये मीठ राहायचा, पण आता त्या पद्धत बुडाले जवळजवळ, आता ह्या अशा बरण्यांमध्ये ठेवते ती. तर चला आता <coughs> चार पाच माणसांचा वाट्याचा एवढा कालवण झालाय. मस्त लाल खट आले याच्यावर. आता उकळी उकळी येईल त्याला शिजल मस्तपैकी मित्रांनो. असा आमचा गावरान स्वयंपाक राहतो, मी अनेक वेळा दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो हे पहा मस्तपैकी आपला कालवण शिजलाय पहा, मस्त तरी उप आले त्याला साईडना, कारण आपण कांदा लसूण मसाला तरी मसाला वापरला याच्यामध्ये. तर मस्तपैकी आता कालवण शिजलाय आणि आता कालवण शिजलाय मित्रांनो. आता त्या उतरून ठेवायला लागेल. आणि आता कण्याच्या भाकरी, आता कण्याची भाकर म्हणजे तांदळाची भाकर मित्रांनो. तर आपण आता ही तांदळाची भाकर बनवणार आहे ती. तर चला आमच्या गावरान भाग भागात आहार बुजलेली ही तांदळाची भाकरी आता आपल्याला प दाखवणार आहे मी मित्रांनो. तर आता आहे ना मित्रांनो, ह्या तांदळाचा पीठ आहे, तांदळाची भाकरी आहार आपल्याला करायची आहे. आता चंदना पीठ मिळते हे पहा. तर मस्तपैकी आता आहार भाजलेले आहे आपल्या तांदळाच्या भाकरी आणि तिकडं तवा तापत घातला त्या पहा. तर मित्रांनो आमच्या गावात भागात ह्या असंच राहत आहे, आहार बुजलेल्या ह्या भाकरी. आणि ह्या भाकरीनं मित्रांनो गॅसवर नाही बुजते ती, फक्त आहारच मस्तपैकी बुजते जाते. तर त्याला तवा तापतोय, पीठ मळायचा काम चालू आहे मित्रांनो. तर मग आता तो भाकरी मी आपल्याला आहारावरच्या ह्या भाकरी दाखवतोय मित्रांनो. तर मित्रांनो हे पहा थांबून परातीमध्ये थांबून आणि हा पळपट आहे याच्यावर पीठ मळून ठेवलाय. आता या लाकडाचा पळपट याच्यावर करतात मित्रांनो, पण आता हे परातीमध्ये थांबून करायचं काम चालू आहे पहा. नाही का मित्रांनो, काय आमच्या मित्रांनो थांबून आहारावरच्या भाकरी पाहिजे. तर ह्या आमच्या आहारावरच्या गावरान बा भाकरी ह्या मी आज आपल्याला दाखवतो मित्रांनो. आणि काही वेळाला दाखवल्यात मित्रांनो, थोडी जाड राहते पण बुजून आहार बुजून एकदमच भारी लागते. तर आता ही परातीमध्ये थांबून भाकर झाले मित्रांनो. आणि आपल्या चपात्या ज्या राहतात ना त्या पळपटो लाटण्यानं लाटून केल्या जातात ती, तर ह्या नाही लाटते ती मित्रांनो, हे अशाच थांबून करायला लागते. पहा तवा जवळजवळ आपला तापलाय. आता ही कला आहे मित्रांनो भाकर करायची, कोणाला नाही जमत, आमच्या भगिनींनीच करावं हे आणि आमचे पुरुषही करतात मित्रांनो. पण आता माझ्यासारख्याला तर नाही सव सवय, मला तर भाकर येते नाही मित्रांनो. तर एकदम गोलच आली पाहिजे. आणि आपल्यासारख्यानं करायला गेलं ना नवीन नाही ती चापटीच होईल, ती फाटूनच जाईल, ती उचलून आणि ती तळीवर टाकायची, ही एक कला आहे मित्रांनो. हे पहा एकदम मधोमधच पडली पाहिजे आणि मस्त. आता ती आता ह्या आमच्या भगिनीला सांगायची गरज नाही मित्रांनो, पण चला आता एक दाखवतो एक गावरान संस्कृती आहारावरच्या भाजलेल्या भाकरी. आणि ते पाणी लावावं लागत आहे मित्रांनो वरून, म्हणजे अशी बुजत नाही चांगली. मग हे पहा पाणी बिणी लावून. तर मित्रांनो हे पहा एक भाकर तयो आणि एक आहाराला आहाराला मस्त भाकर बुजून घ्यायची मित्रांनो, हे पहा, आणि एकदम चविष्ट लागते आहाराला बुजलो तर एक तयो एक आहाराला अशी ही कला राहते मित्रांनो. हे पहा, म्हणजे पटापट भाकरी उरकतात. बाकीचा पीठ इकडं तर मळेलच आहे आणि बारीक पोरांची गडबड आहे मित्रांनो थोडीशी, त्याच्यामुळं मग सॉरी. तर चला आता एक भाकर मस्तपैकी आहाराला बुजले, हे पहा, एकदम आहाराला एकदम खरपूस अशा भाकरी बुजून घ्यायच्या. तर चला मित्रांनो, कालवण शिजलाय, भाकरी बुजायचा काम आहाराला मस्तपैकी तांदळाच्या भाकऱ्या त्या. तर मित्रांनो आता स्वयंपाक तयार आहे, आता जेवायची तयारी झाली. हे पहा मस्तपैकी बटाट्याचा कालवण, त्याच्यात मिक्स घेवड्याच्या शेंगा, वालाचं सोलं, भात आहे, तिकडं तांदळाच्या भाकरी केल्या ती. आणि आता एक कढई जे ठेवले ना, हे पहा कढई ठेवले ना मित्रांनो, आता याच्यात खवा म्हणजे दूध आटवायचे. आमच्या गावरान भागात बऱ्याच ठिकाणी या खवाच केला जातो मित्रांनो. तर गावरान गायचं दूध एकदम आपल्या प्युअर गावरान गायचं दूध आहे आणि त्याचा हा खवा आटवायला ठेवला. आता पहा मग जेवता जेवता तो आटूनही जाईल कदाचित. म्हणजे मित्रांनो जवळजवळ आहे ना याला अर्धा अर्धा पाऊण तास लागतो हे पहा दूध, कारण आता या टायमाला दूधही थोडाच राहत आहे. आता जनावर काही खाया नाही राहत, रानामध्ये वाळेल चार राहतो ना मित्रांनो. हे पहा हा दूध आता हा याला उकळी आली ना चांगली, मग ह्या असंच हालीत राहायचा मित्रांनो. आमच्या एका मित्राने सांगितलं होता का कमेंटमध्ये का खव्याचा व्हिडिओ बनवा, तर खव्याचा व्हिडिओ मित्रांनो असंच दूध ठेवायचा आणि फक्त कलतीनं हालीत राहायचा लागू नये म्हणून उकळी येऊन द्यायची, ऑटोमॅटिक घट होत जात आहे. तर चला आता अशा प्रकारचा हा आमच्या गावरान भागातला हा खवा केला जातो. याच्यापासून पेढा हा कच्चा माल आणि पेढा हा पक्का माल राहतोय शिर्डीला इकडे तिकडे आमच्या राजूरचा पेढा मोठा प्रसिद्ध आहे मित्रांनो. तर चला आता जेवणाची तयारी चालेल, आता थोड्याशा त्यांच्या जेवणाच्या पंक्ती बसतील, आपल्याला पण जायचं जेवाय मित्रांनो. पण आपण कसा हा व्हिडिओ बनवतोय आपण म्हणून आपण इकडं थांबलो मित्रांनो. तर चला त्यांची जेवणाची तयारी चालेल आता. तर दोस्तानो अशा प्रकारे आता ही संध्याकाळचा टाईम आहे, स्वयंपाक झाला आहे, तिकडं दूध आटाय ठेवला आहे आणि हे पहा पूर्ण पंक्ती बसल्या जेवायला, हे पहा आणि पूर्ण पंक्ती बसल्यात. तर मग मस्तपैकी भात आपला गावरानच तांदूळ राहतोय, बटाट्याचा कालवण, घेवड्याच्या शेंगा, सोलं, वालाची आमटी, म्हणजे वालाची आमटी दाखवली होती ना तसंच हे मिक्स कालवण आहे मित्रांनो. आणि कण्याची भाकर मित्रांनो एकदम आर भाजलेली ही आमची गावरान पद्धतीची एकदम प्युअर कण्याची भाकर मित्रांनो, एकदम मस्त लागते. तर अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ मित्रांनो मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो आणि आमचा व्हिडिओ इतरांनाही शेअर करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान आणि जय महाराष्ट्र करतो. भेटूया उद्या सकाळी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.